Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Hello.
Hello, API Gaikwad.
हो, बोलतो.
बहुजन युथ पॅंथर राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांचा PA बोलतोय.
कोणाचे बोलताय PA?
Bahujan youth panther.
Hello.
Bahujan youth panther राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांचा PA बोलतोय.
<coughs> बोला ना.
एक मिनिट, भाईसाहेब लाईनवर आहेत, बोला त्यांच्याशी.
हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
हा, काय गायकवाड, असते बाबुलगावामध्ये <clears throat> Maratha समाजाच्या लोकांनी आपल्या याच्यावरती हल्ला केला.
नाही, उलट झालंय उलट.
उलट काय झालं?
जे जे लोक इथे माळीनगरचे लोक बाबुळगावमध्ये विना परमिशन मोटरसायकल 25-30 घेऊन आले. त्यांनी पोलीस स्टेशनला कळवायला पाहिजे होतं की आम्ही बाबुळगावला जातोय.
ते कुटुंबाची भेट घ्यायला गेले होते आणि संवेदनशील मार्गाने गेले होते.
कळवायला पाहिजे ना त्यांनी पोलीस स्टेशनला, हो ना?
आता जर एखाद्या मला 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 एक गोष्ट
ऐका ऐका ऐका, एक खरी फॅक्ट सांगतो मी खरी फॅक्ट सांगतोय. आपले सगळेच आपल्याला खरी फॅक्ट सांगत नाहीये. ओके. हे बाहेरचे मुलं असतात, हे काय गावातले नाहीयेत. त्यांच्याबरोबर कोणी तर चांगला जाणकार मनुष्य असणं गरजेचं होतं.
बर.
राईट. बरं, फक्त हे यांनी बाबुळगावमध्ये केलं, ते वाफेगावला गेले.
<coughs>
वाफेगावला पण तिथं पण त्यांनी असं धुडगूस घातला. तिथली जी पोलीस पाटील आहे ती पण दलित महिलाच आहे. तिनेच मला फोन करून सांगितलं की साहेब, इकडे मोटरसायकल अशा आलेल्या आहेत आणि गावातल्या सगळ्या रस्त्यावर थांबून शिवीगाळ करून इथून अकलूजच्या दिशेने गेलेले आहेत. This is the fact. हे ज्यावेळेस मुलं येतात, तरुण मुलं, हे त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारं कोणीतरी असायला पाहिजे, बरोबर आहे?
This is This is your thinking fact, पण
It is not my thinking.
I I humble request you, please, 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 please. आता माझं ऐका, तुमचं मी ऐकलं, माझं ऐका.
सांगा ना, सांगा ना.
गांभीर्यानं बोलतोय, जबाबदारीपूर्वक बोलतोय. माझ्याकडेही ग्राउंड लेवलचा रिपोर्ट आहे. माझ्याकडे जर माहिती योग्य नसती तर मी तुम्हाला बोललो सुद्धा नसतो.
बोला ना, तर मी बाबुळगावमध्येच आहे, मी जागेवर
तुम्ही जागेवरती आहात म्हणून मी तुम्हाला कॉल
बोला ना.
नाहीतर मी एसपींची सुद्धा बोलून घेतलं असतं. तुम्ही स्पॉटला आहात त्या अनुषंगानं मी तुम्हाला कॉल केला. तुम्हाला जी काही माहिती आलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आलेली आहे. शेवटीला समाज समाज म्हटल्यावरती, चळवळ म्हटल्यावरती प्रत्येकाचं एक नातं असतं वैयक्तिक.
बरोबर आहे.
हा, तर त्या अनुषंगानं पोरच समाजाची तिथं भेटायला गेली होती. कोणत्याही प्रकारचा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आणि त्या अकलूजमध्ये किंवा माळशिरसमध्ये करेल काय?
अहो, जिथं प्रस्थापितांची एवढी ताकद आहे त्या ठिकाणी आपली पोरं ही म्हणजे माझ्या समाजाची पोरं असे काही करू शकतात काय?
तुमचा समाज एक आहे आणि माझा समाजही एकच आहे.
नाही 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 नाही, तुम्ही खाकी आहात, तुम्हाला समाज नाही. तुम्ही ज्या ठिकाणी बसलात नाही नाही, your police officer, तुम्ही पोलीस ऑफिसर आहात.
त्यामुळे
काय करतोय, ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना, ऐका ना, म्हणून मी पण रियालिटी सांगतोय.
म्हणून मी रियालिटीला प्राधान्य देतो.
मी तुम्हाला कोणत्याच, बघा तुम्ही वर्दीमध्ये आहात, त्यामुळे तुम्हाला जात धर्म पंथ हा विषयच नाही. ओके, that's reality, हे सत्य, ही सत्यता आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला तुमच्याशी वर्दीचा ऑफिसर म्हणून मी बोलतोय, पोलीस अधिकारी म्हणून मी बोलतोय. <coughs> तर त्यामुळं मला जी ग्राउंड लेवलला भेटलेली माहिती आहे ती सुद्धा प्रॉपर आहे. त्यामुळे मी फार पुन्हा एकदा सांगतोय, ऐका ना ऐका ना ऐका ना, मी काय बोलतोय, तुम्ही ज्या पद्धतीनं बोललात की त्या मुलाने तिथं आरडाओरड केली, हे केली, ते केली.
काय सांगा
अहो, समोरची विजयसिंग मोहिते पाटलाची माणसं आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपला समाज प्रस्थापितांच्या विरोधात एवढ्या जाण्याची तो विदर्भ मराठवाड्यातला समाज नाही ना.
बरं, ते ठीक आहे ना साहेब, तुम्हाला माहिती काय
ऐका ना ऐका ना, मी तेच तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐकाल तर मी तुम्हाला सांगेल.
सांगा ना, सांगा.
त्या लोकांनी हल्ला केला. एकतर मागच्या वेळी सुद्धा मातंग वस्तीवरती, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, तुम्ही तिकडे येऊन अकलूज पोलीस स्टेशनला किती किती महिने झाले मला सांगा जरा.
10 महिने झाले.
10 महिने झाले. या लोकांनी मातंग समाजाच्या सरपंचावरती, सरपंचाच्या घरावरती फार मोठा हल्ला केला होता आणि त्यावेळी सुद्धा काही गोष्टी चित्र वेगळं दाखवून बदलण्याचं काम त्यावेळी हे
हो, मी जवळच्याच पोलीस स्टेशन मध्ये होतो.
<clears throat> तुम्ही होता त्यावेळी. हा, येस येस. तर त्यामुळे आहे ना, त्यामुळे ही लोक ताकद वापरून, ही लोक ही म्हणजे प्रस्थापित जी मंडळी आहे ताकद वापरून दलित म्हणजे बौद्ध समाजाचा आवाज कसा काय दाबण्यात येईल यासाठी 100% नेहमी प्रयत्नरत असतात. तुम्ही महाराष्ट्रामध्ये कधी बघितलं नसाल, परंतु ज्यावेळी त्या म्हणजे 2021ची घटना ही, ज्यावेळी मातंग समाजाच्या व्यक्तीची म्हणजे अंत्ययात्रा रोखली होती या लोकांनी, तिकडून प्रेत जालन्यापासून हे केलं होतं. मी त्यावेळी लगेच दुसऱ्या दिवशी तिकडे पोहोचलो होतो, म्हणजे मी त्या तिथे उपस्थित होतो म्हणून मी जबाबदारीपूर्वक तुम्हाला बोलतोय. आणि त्यानंतर ज्यावेळी म्हणजे आरोपींना आम्ही जात बघून नाही हो, आम्ही लोक जात बघून नाहीच बोललो. आम्ही मराठा समाजाचा त्या मोर्चामध्ये जरा देखील उल्लेख केला नाही, कारण मराठा समाज सुद्धा आमचा बांधवच आहे, बहुजन वर्गातलाच आहे,
बरोबर, बरोबर.
परंतु त्यानंतर ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना गायकवाड साहेब, मी तेच तुम्हाला सांगतो, गुन्हेगारांना जात नसते, I accepted, मला मान्य आहे आणि आपण तो उल्लेख पण करत नाही. परंतु त्यावेळी त्या मोर्चाला प्रतिमोर्चा काढायचं काय लोकांनी केलं. महाराष्ट्रामध्ये 90% असं कोणत्या ठिकाणी हा प्रकार होत नाही. आता सुद्धा झाला, आता सुद्धा प्रतिमोर्चाचे तुम्हाला निवेदन आले होते की नव्हते?
ते निवेदन आल्यानंतर जी ऍक्शन घेतली त्यामुळे ते रद्द झालं.
ऐका ना, हा, ते तुम्ही ऍक्शन नंतर घेतली, परंतु त्यांनी तेवढी हिंमत दाखवली की नाही?
तो चोर तर चोर, ऐका ना, चोर तर चोर आणि वरती शिरजोर. आपण कोणा एका समाजाला टार्गेट करत नाही, आपण कोणा एका समाजाच्या विषयी बोलत नाही, परंतु आपली होणारी म्हणजे बौद्ध समाजाची, दलित समाजाची, SC ST होणारी प्रगती यांना बघवत नाही. यांना अजूनही वाटतंय की पाटलाच्या वाड्याबाहेर जे माई जोहार करावा महाराजांनी बौद्धांनी. आता शांत बसणार नाही. याचे पडसाद महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात म्हणजे उठतील. दलित पॅंथरची शपथ घेऊन सांगतो, कारण भरपूर झालं, भरपूर झालं. बघा, मी तुम्हाला काल फोन केला, विनम्रतेने बोललो की नाही? बोललो की नाही विनम्रतेनं? पण जर हे उरावरती बसायचा प्रयत्न करत असतील तर आम्ही विजयसिंग मोहिते पाटलाला आम्ही सुद्धा ललकारी देऊ शकतो ना. आम्ही कमी आहोत काय महाराष्ट्रामध्ये? हे संविधानाचं राज्य आहे.
ठीक आहे,
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका, हे संविधानाचं राज्य आहे. आणि ही आता बघा गायकवाड साहेब, ही नैतिक जबाबदारी तुमची आहे, नाहीतर हा राईचा पर्वत होईल महाराष्ट्रामध्ये. याचे एवढे प्रचंड प्रतिसाद उमटतील ना, you can imagine. म्हणजे नाही, कारण कसं माहितीये काय, ज्याची जळते त्याला कळते. कोणतरी काहीतरी, ऐका ना, ऐका ना,
प्रवृत्तीच्या कुणालाही आम्ही सोडणार नाही, मग तो कुठल्याही जातीचा असो नाही
तुम्हाला काय सांगतोय, माझी तुम्हाला एक विनंती आहे, रियालिटी प्रत्येक म्हणजे प्रत्येक बाजूनं, चौफेर बाजूनं चेक करा.
राईट ना.
नाही तर कसं आहे माहिती आहे का, इकडे विधानसभा, विधान
मी म्हणूनच म्हणलं की गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगारी प्रवृत्तीचा कुठल्याही जातीचा असो त्याच्यावर आम्ही कारवाई करू.
आपण जेवढा कसाबचा निषेध करतो तेवढं कलामला मानतो, अब्दुल कलामांना मानतो की नाही? आम्ही कुठे म्हणतोय गुन्हेगाराची जात असते, पण प्रत्येक वेळा दलिताची वस्ती जाळणारा मराठाच कसा भेटतो? हे कसं आहे बघा, ऐका ऐका, आम्ही त्यांना मराठा बोलतच नाही. ऐका, मी तुम्हाला एवढंच सांगतो, आम्ही त्यांना मराठा सुद्धा बोलत नाही, कारण गुन्हेगार तो मराठा गुन्हेगार असू शकत नाही शिवाजी महाराजांच्या विचाराचा, आम्ही हे मानतो. परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मला माहिती आहे प्रशासन व्यवस्थेवरती किती मोठा दबाव आहे.
मी आपल्याला सकाळी बोलतो, मी यांची मीटिंग घेतो इथे, मला मीटिंग घेऊ द्या.
मला तुम्ही रात्री कॉल करा, कारण मला अपडेट पाहिजे, नाही तर मी रात्रीच महाराष्ट्र झाली. हा माझा शब्द आहे बाबासाहेबांच्या साक्षीने. माझी तुम्हाला विनंती आहे, हे सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. माझ्या समाजाच्या मुलांवरती तिथे निष्कारण मारहाण झालेली आहे, निष्कारण, काही कारण नसताना. आमच्याकडे फुटेज आहेत, आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. आणि बघा, तुमच्यावरती एक विश्वास ठेवून बोलतोय, मला रात्रीपर्यंत अपडेट द्या, नाही तर उद्या आम्हाला आमची भूमिका घ्यायला प्लीज.
ठीक आहे,
कारण आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून जेवढं करायचं तेवढं आम्ही केलं.
ठीक आहे, मी पण तुम्हाला एवढंच सांगतोय की कायदेशीर मार्गाने काम करताना जो गुन्हेगार असेल तो कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, कारवाई होईल.
ठीक आहे, तुम्ही त्यांची हीच अपेक्षा आम्हाला पोलीस प्रशासनाची.
Yes okay.
okay okay
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.